3, 2, 1.
काय बघताय काय? हा, घर देतं का घर? नाही ना?
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
कोणी घर देतं का घर? एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा कुडत आहे. कोणी घर देतं का रे घर?
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झाला सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
कशासाठी ही सगळी असली उठाठेव जर का आपल्याला त्यांचंच ऐकून वागायचं असेल तर? आपली कर्तव्य आणि कायदा जर का गुंडाळूनच ठेवावा लागत असेल तर फायदा काय आपल्या पदाचा?
जीवाची या घुसमट कळल कशी कुणास, सरली या सारी आस. हो कुणाच्या हाती चाबूक, कुणाच्या हाती लगाम, कसा जहरी हुकुम. सवाल माझाच मला घडला र काय गुन्हा, जखमवलीच आन घाव बस पुन्हा पुन्हा. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झाला सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा भासयो तुझा र, देवा कसा भासयो तुझा र, देवा कसा भासयो तुझा.
जेव्हा सहन करण्याची क्षमता ओलांडून जाते तेव्हा एकच पर्याय उरतो.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण ले, जो मन करे सो प्राण दे, वही तो एक सर्वशक्तिमान है. कृष्ण की पुकार है, ये भागवत का सार है, कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है.
मेल्यावर पण मारत राहा. परत आपल्या जमिनी घ्यायची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे.
सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा कहाँ पे बचेगा. बात बात पर है घात, मौत की बिछी बिसात. उठा तो गिरेगा, गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा, मिला तो मरेगा. जाग जाग भाग भाग, बच सके तो बच ले आज. आंधी है ये जलजला है, पूरे जोर पर चला है, किसमें दम है जो लड़ा है, कौन रह सका खड़ा है. सबसे अटल सबसे प्रबल शस्त्र रचित रक्त चरित सबसे प्रबल शस्त्र रचित रक्त चरित
मुझे मत मारो, मत मारो मुझे, मुझे मत मारो प्लीज, मुझे मत मारो प्लीज, मुझे छोड़ दो, छोड़ दो. तुम्ही आमच्या जमिनी खाल्ल्या, आम्ही तुम्हाला खाणारच.
अनादी काळापासून अस्तित्वात असलेल्या जंगलांनी मानवासहित अनेक जीवांच्या, पशुपक्ष्यांच्या अन्न आणि निवाऱ्यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण केल्या आहेत. पण मानवाच्या प्रगतीच्या ओघात तो अधिवास संकोचला आणि सुरू झाली अन्न आणि निवाऱ्यासाठीची कधीही न संपणारी स्पर्धा. ही स्पर्धा एका मर्यादेत राहिली तरच दोन्ही बाजूचे अधिवास सुरक्षित राहू शकतील.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला, झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे. रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.